नमस्कार मित्र, आपण उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये लहान लहान मुलांना स्विमिंग कशा पद्धतीने शिकायचं, काय काळजी घ्यायची आणि हा सूट कशासाठी वापरायचा, याचे काय फायदे आणि स्विमिंग किती दिवसात मुलगा शिकू शकतो. आता बघा, हा समुदाय आहे, हे 4 दिवसात पोहणं परफेक्ट शिकला आहे. याचं कारण काय आहे, ह्या अशा पद्धतीचा सूट आपण ऑनलाईन मागून घेतला. त्याला 3 एअरबॅग आहेत, 1 2 3. आणि जोपर्यंत जेव्हा तो सुरुवातीला पोहत होता, ह्या 3 एअरबॅग पूर्ण आपण फुगवलेल्या होत्या. आता याचे पूर्ण आता एअरबॅग आपण फक्त एकच एअरबॅग ठेवतो त्याला, म्हणजे थोडा याच्यात हवा ठेवतो, कारण आता बऱ्याच चांगल्या पद्धतीने हा पोहणं शिकलेला आहे. आणि ह्या एअरबॅगचे हा जो वेट सूट आहे, याचा एक फायदा आहे की आपलं जो मुलं आहे त्यांना पाण्यात बुडत नाही आणि त्यांचं या ठिकाणी चांगल्या पद्धतीने संरक्षण होऊ शकतं. समोर लॉक आहे, इथे एक लॉक आहे. लॉक घातल्यानंतर आणि पूर्ण एअरबॅग फुगल्यानंतर पूर्णपणे तो याच्यात पाण्यात सहज आणि चांगल्या पद्धतीने पूर्ण तरंगतो. दाखव, एक उडी मार. त्यांना फक्त हातपाय हलवायचे आपण या ठिकाणी सांगायचे कशा पद्धतीने हात आणि हवा, ऑक्सिजन आपण कशा पद्धतीने घ्यायचं, तोंड उघडून ठेवायचं, नाक कसं हे करायचं. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्याही मुलांना अशाच पद्धतीनं ड्रेस घालून, स्विमिंग ड्रेस घालून पोहणं शिका, जेणेकरून पोहल्याने शरीराचा व्यायामही होतो आणि त्याचे चांगले फायदेही आहे. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. जय हरी.